चंद्रपूर जिल्ह्यातील कोरपना अत्याचार प्रकरणातील पीडितेच्या कुटुंबियांची भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी भेट घेतली. दरम्यान पत्रकारांशी बोलताना त्यांनी या प्रकरणावरून विरोधकांचा खरपूस समाचार घेतला. यावेळी राहुल गांधी यांच्यावर निशाणा साधत मोहब्बत की दुकानात चाललंय तरी काय असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. तर विरोधक या प्रकरणी बोलत नसल्यानं त्यांचा खरा चेहरा आता समोर आला असून ते केवळ राजकारण करत असल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला.
की या कोरपणाच्या घटनेमध्ये विक्टीम एकच मुलगी नाहीये. अतिशय जबाबदारीने तुम्हाला मी सांगते की याच्यामध्ये खूप मुलींचं लैंगिक शोषण त्या ठिकाणी झालेलं आहे. 10-12 वर्षाच्या मुलींना वर्षभरापासनं तुला फाशी देऊन टाकीन, तुझ्या आजीला मारून टाकीन, तुझ्या बापाला मारून टाकीन, तुझ्या आईला मारून टाकीन असं म्हणत गुंगीच्या गोळ्या खायला घालून मुलींवरती अत्याचार केलेले आहेत. याच्यामध्ये फक्त 6वीच्या मुली नाहीत, 9वीच्या सुद्धा मुलींचा समावेश आहे. धानोरकर ताई एक महिला असून यावर अजून एक चकार शब्द बोललेला नाहीये, त्याचं मला आश्चर्य वाटतं. धोटे तेच आमदार आहेत 5 वर्षापूर्वी जे जेलमध्ये होते, ज्यांच्या आश्रमशाळेमध्ये अशाच पद्धतीने लैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल झाला होता. त्याचबरोबरीने प्रत्येक वेळेला राज्य सरकारवर खापर फोडणाऱ्या, फडणवीसांचा राजीनामा मागणारे अशा बारामतीच्या ताई, त्याचबरोबरीने तुमच्या amaravati च्या काँग्रेसच्या ताई, सोलापूरच्या काँग्रेसच्या ताई, मुंबईच्या काँग्रेसच्या ताई, उबाठातल्या सगळे सटर फटर कोणी या विषयावरती बोललेलं नाही, याचं मला आश्चर्य वाटतं. विजय वडेट्टीवार जे तासाला 10 ट्विट करतात ते याच्यावरती चकार शब्द बोललेले नाहीयेत. त्याच्यामुळे सोयीनुसार राजकारण करणारी ही लोक आहेत आणि यांचा खरा चेहरा समोर आलाय असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. हा हरामखोर आरोपी राहुल गांधी विचार मंच याचा अध्यक्षही होता अशी माहिती समोर आली आहे. त्यामुळे राहुल गांधीच्या मोहब्बत की दुकान में काय काय कारनामे त्या ठिकाणी होत आहेत याही गोष्टी या अनुषंगाने समोर आल्या आहेत.